ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काँग्रेस पक्षातून शिवसेनेत प्रवेश केलेले प्रदीप पाटील यांचं काँग्रेसमधून अखेर निलंबन झालंय. लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम केल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर सहा वर्षांसाठी निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. याबाबत शहराध्यक्ष कृष्णा रसाळ पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली.
माननीय प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष दयानंदजी चोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली काल जे पंधरा ऑगस्टच्या इंदिरा भवनची इथं जी घटना घडली ते शिंदे गटाच्या लोकांनी तिथे झेंडा फडकवला आणि त्यांचं झेंडावंदन करण्याचा कार्यक्रम हा त्यांचा हक्क नसून अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष या नात्याने मला प्रदेशाने पत्र दिलं होतं की तुम्ही झेंडावंदन करा तिथे, आणि त्या आदेशाचं त्यांनी पालन न करता काँग्रेस भवन इंदिरा भवन ही जागा माझ्या बापाची आहे, हे इथं मी झेंडा फडकवणार, इथे कोणाला मी येऊन देणार नाही, असं त्यांनी जे पोलीस स्टेशनमध्ये स्टेटमेंट केलं होतं त्या स्टेटमेंटला आम्ही उत्तर देऊ शकलो असतो, पण तरीही आम्ही शांत राहिलो आणि आम्ही त्याच्या सगळ्या तक्रारी आम्ही प्रदेशामध्ये कळवल्या आणि त्यांचं निलंबन आज घडून आलं. हे निलंबन झालं आहे ते सहा वर्षासाठी झालं आहे आणि हे प्रदीप नानाभाऊ पाटील माजी शहर अध्यक्ष काँग्रेस यांनी लोकसभेमध्ये शिंदे गटामध्ये जो प्रवेश केला होता त्या प्रवेशाच्या अनुषंगाने त्यांना कोणताही हक्क लाभत नाही इंदिरा भवनचं झेंडावंदन करण्यासाठी. असं असताना सुद्धा त्यांनी इंदिरा भवनचं झेंडावंदन केलं आणि हे पक्षविरोधी कारवाई केली असं आम्ही तक्रारी केल्यावरती आणि त्या तक्रारीची दखल घेण्यात आली माननीय नानाभाऊ पटोले साहेबांनी, यासाठी त्यांचं सहा वर्षासाठी निलंबन केलेलं आहे.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.